मंदिरांमधले ना कपडे देवांचे आमच्याकडेच येत असतात. विठ्ठल रुक्मिणीचे असेल, राधाकृष्णाचे असतील किंवा मग असं स्वामींचे असतील. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि आजचा दिवस तुमचा सुखा समृद्धीचा, आरोग्याचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज ना मी छोलेची भाजी बनवणार आहे. तर मी तर रात्रीच ना छोले भिजत घातले होते. भाज्यांना काही नसलं ना तर थोडं कडधान्याच्या भाज्या वगैरे करत असते. तर मग आहे ना छोले भिजत घातले आणि ना रात्रभर छान भिजले. त्याच्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि मग आता कुकरमध्ये ना 1.5 ग्लास पाणी टाकून छोले टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर खडे मसाले टाकून घ्यायचे आणि ना त्याच्यामध्ये हळदी आणि ना मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे ना आपली छोले वगैरे असतात ना ते पटकन शिजतात. कोणत्याही डाळी असेल ना त्याच्यामध्ये हळदी आणि मीठ घातलं ना तर डाळी वगैरे ना छान शिजल्या जातात. तर आता ना कुकरला ना 3 ते 4 शिट्ट्या मारून घ्यायच्या. शिट्टी चांगली होईपर्यंत आहे ना मी बाकीचे कामं करून घेते. सकाळी सकाळी ना आता थंडी पण चालू झाली आणि गरम पाणी पिल्याने ना चांगलं असतं. तर आता थंडीच्या दिवसामध्ये ना मी गरम पाणी पिण्यासाठी चालू केलेलं आहे. तर मध्ये पावसाळ्यामध्ये पण काही दिवस पिले आणि काही दिवसमध्ये सोडून दिले आणि आता परत आहे ना दिवाळी झाल्यापासून आहे ना आता गरम पाणी पिण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर आहे ना दादांना आहे ना काळी चहा लागते सकाळी सकाळी. तर ते उठल्या उठल्या आहे ना पहिले काळी चहा पितात आणि आंघोळ झाल्यानंतर मग दुधाची चहा पितात. तर आहे ना त्यांच्यासोबत मी पण काळी चहा पित असते. तर मग 2 कप आहे ना काळी चहा बनवली, दादांना चहा दिली. त्याच्यानंतर मिस्टर उठले, त्यांची आंघोळ वगैरे झाली, तोपर्यंत मसाला वगैरे तयार करून घेतला, त्यांना पण चहा दिली. आणि इथं बघा सगळा मसाला वगैरे मी काढून घेतलेला आहे. काय काय घेतले ते पुढं मी तुम्हाला सगळं सांगणारच आहे. सध्या ना थंडीचं प्रमाण पण खूप झालेलं आहे आणि ना अंगातून ना स्वेटर काढायचं मनच होत नाही. सकाळी पण थंडी वाजते, दिवसभर पण थंडी वाजते. आमच्या इथे ना उन्हाचं प्रमाण खूपच कमी येतं, त्यामुळे दिवसभर असं थंड थंड वाटत असतं आणि मी दिवसभर अंगामध्ये स्वेटरच घालून ठेवते, जरा बरं वाटतं. तर चला आता पुढं रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. तर इथं आहे ना आपले छोले जे आहे 3 ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहे, तर हे छान असे मऊसूत शिजलेले आहे. तुम्हाला दाखवते मी, आपण आता एकदा चेक करून बघूया.
तर दिसताच छान आहे, शिजले पण एकदम मऊसूत. कारण की ना मी जास्तच म्हणजे कडधान्य वगैरे जे असतात ना मी थोडे जास्त शिजवून घेते, कारण की ना आमच्या घरी ना दादा आहे ना त्यांना आहे ना चावत नाही, मग त्याच्यामुळे ना कडक वस्तू त्यांना चावत नसल्यामुळे ना एक शिट्टी मी एक्स्ट्रा घेत असते, म्हणजे त्यांना खाता येईल या हिशोबाने. त्याच्यानंतर आहे ना कढई घेतली, कढईमध्ये ना मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि बारीक चिरलेले 2 कांदे ना टाकून घेतले. कांदा आहे ना चांगला परतून घ्यायचा आणि एक लसणाची कांडी असते ना ती सोलून घेतली आणि अद्रक ठेचून घेतलं. लसूण अद्रकची पेस्ट बनवून ना व्यवस्थित असं कांद्याबरोबर परतून घेतलं. त्याच्यानंतर माझ्याकडे ना जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, गोडा मसाला पण होता, chole masala पण होता आणि लाल तिखट असे मसाले वगैरे मी टाकून घेतले आणि मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी करून घेतली होती. 2 टोमॅटो आहे ना कट करून मिक्सरला पेस्ट करून घेतली, ते पण छान परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर बॉईल झालेले ना आपले चणे जे आहे ना, त्याच्यानंतर छोले टाकून घेतले आणि एक ग्लास गरम पाणी करून घेतलं, ते टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर वरून कट केलेले कोथिंबीर टाकून घेतली. एकदम भारी आणि एकदम टेस्टी अशी आपली ही भाजी तयार होते. बघा गॅस वगैरे बंद केलेला आहे. 10 ते म्हणजे कमी गॅसवरती ना 10 मिनटं भाजी चांगली उकळून घेतली तर भाजी अशी छान झालेली आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. याच्यासोबत ना तुम्ही पुरी पण घेऊ शकता, म्हणजे पुरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता आणि भातासोबत तर मला खूपच आवडते ही भाजी. आणि ना त्यासाठी मी माझ्यासाठी भात बनवणार आहे. मला भातासोबतच आवडते ही भाजी, छोले भात. त्याच्यानंतर मिस्टरांना डब्बा द्यायचा होता, दादांचा आणि दोघांचा द्यायचा असतो, त्याच्यामुळे ना 2 डब्यामध्ये चपाती देत असते आणि एका डब्यामध्ये भाजी देत असते, म्हणजे तेवढं त्यांना दोघांना पुरतं. तर जास्त काही दुसरं काही देत नाही, फक्त भाजी आणि चपातीच देते. त्याच्यानंतर आहे ना डब्बा आहे ना भाजी ना थंड होण्यासाठी काढून घेतली, कारण की ना दुपारी ते 2-2:30 वाजता जेवतात ना, त्यामुळे ना गरम गरम भाजी द्यायला नको वाटती. तसं पण ह्या दिवसामध्ये भाजी वगैरे काही खराब होत नाही, तरी पण आहे ना थोडीशी थंड होण्यासाठी ठेवते, म्हणजे चपाती होईपर्यंत आहे ना भाजीची ना वाफ वगैरे निघून जाते आणि नॉर्मल टेम्परेचरला म्हणजे अशी भाजी येते. त्याच्यामुळे ना गरम गरम मी डब्यात भरत नाही. आता या त्यांच्या डब्यासाठी 5 चपात्या करून घेते आणि प्रांजल आल्यानंतर आमच्या दोघींसाठी परत मी चपाती बनवणार आहे. आज आहे ना children's day असल्यामुळे ना आज प्रांजलच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन पण होतं आणि ब्ल्यू कलरचा ड्रेस पण होता. ते सकाळी ना मी घालून वगैरे तिला आवरून दिलं, पण ते व्हिडिओ काय काढला नाही मी. तर आज आहे ना फ्रायडे असल्यामुळे त्यांच्या स्कूलमध्ये ना स्नॅक्स वगैरे अलाउड असतं, बाकी इतर दिवशी आपली फक्त भाजी आणि चपातीच घेऊन जावं लागतं. तर आज मस्तपैकी तिला चिवडा आणि वेफर्स दिले होते तिच्या टिफिनमध्ये आणि तिला आठवड्यातून एकदा तरी असं पाहिजे असतं नाही का, वेगळं काहीतरी. रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो. पण सकाळी ती जाताना एवढी घाई असते ना, व्हिडिओ काढायला जमतच नाही, त्याच्यामुळे ना ती आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवते. कारण की आता माझं सगळं काम आवरेपर्यंत आहे ना 1-1:30 वाजेपर्यंत ती येते आणि 10:30 वाजता प्रांजलचे पप्पा जातात. ते गेल्यानंतर माझे बाकीचे कामं वगैरे होतात मग. तर माझ्या चपात्या चालू होत्या. प्रांजलच्या पप्पांनी मस्त देवपूजा वगैरे केलेली होती.
तर बघा, इथं मी चपाती बनवत होते आणि घरच्या गव्हाच्या चपात्या, म्हणजे घरचे गहू असले ना तर चपाती वगैरे खूप मऊ होते. पहिले ना यांच्याकडे ना ते 10 किलोचं रेडीमेड पीठ आणायचे, त्याच्या चपातीच मला खाऊ वाटत नव्हती. पण आता मी हे असं लोकवन घरची गहू असतात ना ते दळून आणले ना तर त्याची चपात्या ना मऊसूत असतात, उरली बी ना तर कडक वगैरे काहीही होत नाही. त्याच्यानंतर चपात्या पण 2-5 मिनटे थंड करून घेतल्या, भाजी पण थंड झाली. त्यांचा टिफिन भरून दिला आणि ते गेले शॉपला. त्याच्यानंतर मग काय केलं, मी झाडू मारून घेतला. तर सगळा व्यवस्थित असा झाडू वगैरे मारून घेतलेला होता. आमचे फिश आहे ना हळूहळू खूप मोठे होत चाललेले आहे. आमचे याच्यापेक्षा जास्त मोठे फिश होते, पण ते ना लवकर फिश टँक क्लीन केलं नाही ना, त्याच्यामुळे ना फिश लवकर म्हणजे मरून गेले. ते खूप दिवसाचे होते, 4 ते 5 वर्षाचे झाले होते, ते खूप मोठे होते. त्याच्यासाठी ना मी फिश टँक पण मोठा बनवला होता, पण ते लवकरच गावी गेलो आम्ही ना तर ते क्लीन झालेच नाही लवकर आमच्याकडून फिश टँक. त्याच्यानंतर आहे ना मी परत आहे ना देवपूजा वगैरे करून घेतली. त्यांनी धूप लावलेला होता, पण तो धूप पेटलेलाच नव्हता. तर मी 2-5 मिनटं देवाजवळ बसत असते, देवाला नमस्कार करते आणि त्याच्यानंतर बाकीचे माझे राहिलेले कामं करत असते. कामं तर आपले दिवसभर चालूच असतात, कामं काही संपत नाही. पण 2-5 मिनटं देवाजवळ बसून देवाला नमस्कार केला ना तर तेवढं छान वाटतं, मनाला प्रसन्न होतं, घरात प्रसन्न वाटतं. तर सकाळची पूजा जी प्रांजलचे पप्पा करतात आणि संध्याकाळची पूजा ही माझ्याकडे असते. त्याच्यानंतर आहे ना 1:30 वाजता प्रांजल आली आणि प्रांजलला लागली होती भूक आणि मला पण लागली होती. मी पण तिची वाट बघत बसते आणि ती आल्यानंतरच मला पण जेवावं वाटतं, नाही तर मी जेवतच नाही ती आल्याशिवाय. त्याच्यानंतर ना मग गरम गरम आहे ना चपाती केली आम्ही, तिला पण दिला जेवायला. तिला पण छोलेची भाजी खूप आवडते आणि तिला राजमा पण खूप आवडतो. राजमा आहे ना मुंबईला गेल्यापासून आहे ना तिला राजमा आवडायला लागला, नाही तर याच्या पहिले ती राजमा खात नव्हती. पण मुंबईला आत्याच्या घरी गेली ना तर तिथं राजमा खाल्ला होता तिला आणि तो तेव्हापासून ती राजमा पण खायला लागली. आणि छोलेची भाजी पण आहे ना ती वरती आंटीकडंच खायला लागली होती, त्याच्यानंतर घरी पण खायला लागली. आता तिला छोल्याची भाजी पण आवडते आणि राजमा पण आवडतो, कढी पण आवडते. तशा थोड्या थोड्या भाज्या त्याच्या जास्त आवडीच्या आहे. जी भाजी आवडीची असेल, जी भाजी तिच्या आवडीची केलेली असेल ना तर ती आवडीने खाते. आणि मी ना आज काकडी बीट वगैरे काहीही नव्हतं सॅलडमध्ये, तर आहे ना ती बोलली मम्मी चला आज मी कांदा कट करते. तिला पण कांदा खायला खूप आवडतो. तर बघा तिने पण जेवायला घेऊन गेली आणि मी पण 2 चपात्या भाजी असं जेवायला घेतलं होतं. तर म्हटलं चला जेवण वगैरे करून घेऊ. आणि भाजीचा आहे ना वास खूपच छान येत होता, कारण खडे मसाले वगैरे असलं ना तर भाज्या छान होतात. तर प्रांजलचं चालू होतं आता TV बघत बघत जेवण करायचं. आणि मला आज थोडं काय काम करायचं होतं, त्याच्यामुळे ना मी बोललं तू जेव बाई, माझं आहे ना काम राहिलेलं होतं अजून बाकीचं. म्हणजे प्रांजलच्या पप्पांनी ना काम आणलेलं होतं घरी, तर तेच मला का दिलेलं होतं त्यांनी करण्यासाठी. पण मी म्हटलं आता जेवण वगैरे करते, बाकीचे सगळे कामं वगैरे माझे आवरले होते.
बघा आज सकाळी गोंधळ माझा गॅलरीमध्ये चालू आहे सगळं कपड्यांचा. तर नंतर आहे ना मी इथं गॅलरीमध्येच बसले होते मस्तपैकी जेवण करायला. म्हटलं 2 चपात्या भाजी थोडंसं खाऊन घेऊया, जेवण वगैरे करून आहे ना मग मला बसायचं होतं. स्वामींचे कपडे आलेले होते, ते कपडे बनवायचे होते, म्हणजे केंद्रामधले होते. तर बघा हे प्रांजलच्या पप्पाने ना मला आदल्या दिवशीच रात्री कट करून ठेवले होते आणि मेजरमेंट वगैरे सगळं काढून दिलेलं होतं आणि मला सांगून ठेवलं होतं त्यांनी की व्यवस्थित असं शिवायचं, कड्या काटा व्यवस्थित, आणि त्याच्यामध्ये ना मापाला पण दिलेलं होतं त्यांनी. त्याच्यामुळे ना हे ना केंद्रातले होते, स्वामींच्या फोटोजवळ असे हे लावतात पडदा वगैरे सारखं असं, तर ते आलेलं होतं केंद्रातून. आमच्याकडे ना म्हणजे पहिल्यापासून दादा आणि हे ना देवाचे कपडे बनवायला शिकलेले आहे. तर तेव्हा म्हणजे भरपूर दिवसापासून आहे ना इथं जेवढे जवळपासचे मंदिर वगैरे असेल ना, विठ्ठल रुक्मिणीचं असेल किंवा राधाकृष्णाचं असेल, स्वामींचं असेल, बसणे वगैरे असेल, कोणत्याही देवाचा असेल कार्यक्रम ना, तर पीर वगैरे असेल त्याचं ते ग्रीन कपडा वगैरे बनवतात ना तसं, तर ते सगळं त्यांना बनवता येतं आणि मग त्या ऑर्डर वगैरे येत असतात. तर आजच स्वामींच्या म्हणजे हे ऑर्डर वगैरे आली होती.
नमस्कार. तर आता संध्याकाळ झाली आहे, पाणी वगैरे भरलं, मस्त चहा वगैरे पिले. आज दिवसभर पूर्ण मशीनवरच गेला माझा, कारण की दुपारपासून 5 वाजेपर्यंत, जवळपास 5:30 वाजेपर्यंत मला आहे ना केंद्रातले ते वस्त्र वगैरे होते, शॉल वगैरे होतं, सगळं स्वामींच्याच म्हणजे कपडे वगैरे होते ते, हां म्हणजे नाही का शॉल वगैरे होतं, परत केंद्रामध्ये साईड साईडने लावतात ते पडदे वगैरे होतं, सगळं बसणं, परत केंद्रामध्ये स्वामींच्या पुढे ती छोटीशी स्वामींची मूर्ती असते पितळाची, त्याचे काही वस्त्र वगैरे होते. तर सगळं काही बनवलं. आणि आमच्या इथे ना म्हणजे बरेच मंदिरांमधले ना कपडे देवांचे आमच्याकडेच येत असतात. विठ्ठल रुक्मिणीचे असेल, परत राधाकृष्णाचे असतील किंवा मग असं स्वामींचे असतील, असे बऱ्याच मंदिरांमधले ना कपडे वगैरे राधाकृष्णाचे आणि विठ्ठल रुक्मिणीचे कपडे जास्त येतात म्हणजे त्यांचे. तसं स्वामींना जास्त कपडे म्हणजे घालत नाही, फक्त शॉल वगैरे असते आणि साईड साईडचे पडदे वगैरे असतात, तर ते पण, आणि वस्त्र वगैरे होते म्हणजे खाली बसणं वगैरे होते ते पण, असं सगळं बनवलं आहे. आज पूर्ण माझा दिवस गेला. फायनली मी तुम्हाला दाखवते ते कसं बनवलं आहे. आणि पहिलेवाले आणलेले होते कस्टमरने, म्हणजे नाही का त्यांनी दिले होते ते मापासाठी, ते पण दाखवते आणि मी जे बनवले ते पण दाखवते. तर चला मी आता सगळं घेऊन येते. आता पहिले ना मी तुम्हाला मापाचे दाखवते. हे ना कस्टमरने ना मापासाठी दिलेलं होतं, हे बघा. तर हे स्वामींचे ना असं डोक्यावरती बांधण्यासाठी आहे. तर बघा हे असलं होतं त्रिकोणी आकारात. तर हे सगळे दोन दोन बनवले मी. हे पहिले येल्लो होतं म्हणजे पिवळ्या कलरचे वस्त्र होते. हे बघा बसणं आहे हे. त्याच्यानंतर ना हे बघा हे कशासाठी आहे काय माहिती, गळ्यात वगैरे घालतात की काय, हे पण एक आहे. आणि त्याच्यानंतर हे छोटे छोटे बसणे जे आपले समोर स्वामींची छोटीशी मूर्ती ठेवलेली असते ना, त्यांच्यासाठी पण आहे हे बसणे वगैरे, आलटून पलटून घालत असतील. त्याच्यानंतर आहे ना हे आहे. तर हे ना केंद्रामध्ये बघा स्वामींचा फोटो असतो आणि त्याच्या साईडनी ना हे लावलेलं असतं बघा पडद्यासारखं नाही का असं. तर हे खूप मोठं आहे शॉल टाईप, दोन आहे हे, ते बनवलं. आणि हे काय मला अजून मी बनवलेलं नाही आहे, तर सोपं आहे पण मी अजून याला ट्राय नाही केलं, हे राहिलंय बनवायचं फक्त, बाकी सगळं झालंय. तर आता आहे ना तुम्हाला मी बनवलेलं दाखवते. हे बघा, हे होते मी बनवलेले, असा कलर आहे आणि याला नाही साईडने लेस लावली मी. तर 3 बंडल दिले होते लेसचे त्यांनी, एक अर्धा उरलेला आहे हे बघा. आणि याला ना पाठीमागून अस्तर पण लावले. अस्तर याला जास्त वेळ गेला कारण की हे पूर्ण अस्तरचं होतं ना त्याच्यामुळे. त्याच्यानंतर बघा हे पण बनवले डोक्याला रुमाल असं हे नाही का बांधण्यासारखी साठी 2 बनवले, सगळं सगळं 2-2 बनवले. त्याच्यामध्ये जास्त वेळ गेला माझा, पण पहिल्यांदाच बनवले मी, पण मला छान वाटलं नाही का असं बसणे वगैरे बनवायला, लेस वगैरे पाठीमागून. हे एक आहे, सगळं डबल डबल बनवले. त्याच्यानंतर हे छोटे छोटे 2 बसणे बनवले, हे छोटे 2 बनवले, सगळे 2-2 बनवले. हे बघा कापडच एवढं मोठं दिलं होतं त्यांनी ना, तर अजून पण त्यांचं कापड उरलेलं आहे. आणि हे 2 साईडचे शॉल आहे. असलं काय आज मी पूर्ण बनवलेलं आहे, पण छान एक्सपिरियन्स आला मला पण बनवता यायला लागलं. पहिले वाटत होतं मला जमन का नाही जमन का नाही, पण छान झाले. आता स्वयंपाक वगैरे करायचं आहे, तर आता मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते. आजचा ब्लॉग इथंच थांबवते, कारण की आजचा ब्लॉग सकाळपासून मी शूट केलेला आहे आणि आजचा ब्लॉग दिवसभरामधला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ डेली ब्लॉग्स तुमच्यापर्यंत येत राहतील आणि छोट्या छोट्या रेसिपी पण येतील, तुमच्यासोबत शेअर करते मी. तर चला भेटू उद्याच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.